बऱ्याच दिवसांनी नाशिकमध्ये पहिला पावसाची सुरुवात झाली, खूप जोरदार आणि खूप जोरदार हवा सुद्धा आहे. बऱ्याच दिवसापासून आहे ना नाशिकमध्ये असं एकदम उकाळा होता, म्हणजे काय सांगायचंच नाही, इतका उकाळा की नुसते चटके लागायचे, नुसते असे काळे काळे डाग पडले एकदम. आणि आता एकदम मस्त झोपलो होतो, झोपेतून उठला आणि असा एकदम वारा सुरू झाला आहे आणि पाठीमागे एकदम जोरदार पाऊस येणार आहे. तर मित्रांनो, आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला पाऊस हा सुरुवात झालेला दिसतो नाशिकमध्ये. आणि खरं तर झोपलो होतो, जसं खडखड खडखड आवाज ऐकायला आला तसं मी उठून बसलो. मी म्हटलं कसला आवाज सुरू झाला, लाईटही गेली आणि बाहेर येऊन बघतो तर एकदम विजा कडकडत आहे आणि विजा कडकडत मस्त हा जोरदार हवा चालू आहे आणि जोरदार पावसाची सुद्धा सुरुवात होते. पहिला पाऊस आहे आणि पहिल्या पावसात मी भिजणार. इतका ऊन सहन केलंय, आता पाऊस सहन करणार. पूर्ण जोरात पाऊस आणि पूर्ण एकदम ढग एकदम नाशिकमध्ये जपलेले. हे पांडवलेणी आहे, पांडवलेणी तर पूर्ण गेली डायरेक्ट. पांडवलेणी बिलकुल दिसत नाही. हा एक नंबर.